Anand Ayurved and health care I M C distributor उद्घाटन व सत्यनारायण महापूजा stadium shopping complex, shop number एकवीस व शॉप नंबर बावीस, गोंदूर रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उद्घाटन करून ग्राहकांसाठी हे शॉप सुरू करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला आनंद आयुर्वेदचे मॅनेजर जाधव साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करून त्यांनी शुभेच्छा दिल्या. या शॉपचे निमंत्रक श्री किरण बी अहिरराव, समस्त अहिरराव परिवाराने सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज ह्या ठिकाणी I M C International Marketing Corporation या कंपनीचे एक authorise distributor Anand Ayurveda and health care आपल्या धुळे शहरामध्ये आज सुरू झालं आहे. आमची जी कंपनी आहे गेली अकरा वर्षापासून आज मार्केटमध्ये काम करते आणि कंपनीचं काम चालतं आहे डायरेक्ट सेलिंग वेल्थ अँड हेल्थमध्ये. या ठिकाणी कंपनीचं मिशन एक आहे की स्वदेशी अपनाय, देश बचाय, आयुर्वेद अपनाय, निरोगी जीवन पाय, ह्या याच्यावरती कंपनी काम करते. आणि कंपनीचं आज जर बघितलं ह्या ठिकाणी ऑल प्रोडक्ट हर्बल आणि आयुर्वेदिक आहे की जेणेकरून की सर्वसामान्य व्यक्ती एक प्रोडक्ट यूज करून स्वस्थ राहतो आणि त्याची हेल्थ पण त्या ठिकाणी चांगली राहते की जेणेकरून तो ॲलोपॅथीपासून वाचला जातोय. काय आज जर बघितलं आज प्रत्येक प्रोडक्ट सप्लिमेंट फूडमध्ये पण आहे आणि मेडिसिनमध्ये पण आहे की जे आपण डेली घरगुतीमध्ये यूज करू शकतो. जवळजवळ जर बघितलं आज तीनशे प्रोडक्ट आमच्या कंपनीचे आहे. येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये टोटल पाचशे प्रोडक्ट कंपनी तयार करते. आज या ठिकाणी प्रोडक्ट जर बघितलं हेल्थ केअर आहे, ब्युटी केअर आहे, पर्सनल केअर आहे, ॲग्रिकल्चर आहे आणि वेटनरी आहे. म्हणजे आपण डेली हे प्रोडक्ट युजेस करून एक आपली हेल्थ चांगल्या प्रकारे आपण हे हेल्थ चांगल्या प्रकारे ठेवू शकतो, जेणेकरून आपण आजारी पडू नये. काय त्या सप्लिमेंट फूड म्हणून पण आपण हे प्रोडक्ट घेऊ शकतो किंवा आजारी पडल्यावरती एक मेडिसिन म्हणून पण आपण हे प्रोडक्ट यूज करू यूज यूज करू शकतोय आणि एक चांगल्या प्रकारे आपली हेल्थ आपण राहू शकतोय. आणि ह्या ठिकाणी एक माध्यम असं आहे की हे जे प्रोडक्ट आपले आहे स्वदेशी कंपनीचे आहे, काय हे आपण वापरून आपल्या देशाची पण आपण देश पण आपण या ठिकाणी वाचू शकतोय की जेणेकरून आपला पैसा हा आपल्याच देशामध्ये राहिला पाहिजे. याप्रमाणे कंपनीचं एक कार्य चालतंय. आज कंपनीचं हेड हेड ऑफिस लुधियानामध्ये आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट हरिद्वारमध्ये आहे. काय आज कंपनीचं मिशन पण हे आहे की स्वदेशी अपनाय, देश बचाए.
शहरामधून आज आम्हाला डिस्ट्रीब्युटरशिप I M C कंपनीची मिळालेली आहे. याच्यामध्ये सर्व हर्बल प्रोडक्ट्स आहे. आज धुळ्यामध्ये पहिले I am सीचं एक पण शॉप असा ऑथोराईज शॉप नव्हता. लोकांना हे प्रोडक्टबद्दल माहिती तर होती, पण माल कुठून आणायचा, लोक लांब लांबून तो माल परचेस करायचे. आज आपण धुळ्यामध्ये लोकांसाठी हा शॉप ओपन केलेला आहे, आयुर्वेदिक आहे. आणि माझं गुढीपाडवा निमित्ताने लोकांना हे आव्हान आहे की लोकांनी माझ्यापर्यंत यावं. माझा हा शॉप स्टेडियम शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये गोंदूर रोडला आहे आणि आजपासून त्याचा मी शुभारंभ करतो आहे. तर माझं असं आव्हान आहे लोकांना की त्यांनी आपल्या माझ्या शॉपला भेट द्यावी आणि आपल्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या इथे उपलब्ध आहेत. सर्वच प्रकारच्या वस्तू इथे मी आणलेल्या आहे आणि ज्याही रिक्वायरमेंट राहील त्या मी तुम्हाला पूर्ण करून देईल असं मी आव्हान करतो.
इंदिरा महिला मंडळ संचलित मीरा फॅशन डिझायनिंग अभ्यासक्रम कैलासवासी रामधार रामनाथ परदेशी बालविद्या मंदिर व प्राथमिक शाळा, गोंदूर रोड, होमगार्ड कार्यालयाच्या मागे या ठिकाणी अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. या शाळेचे अध्यक्ष भारतीय मानव कल्याण महासमिती प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष स्वराज्य जीवन यांच्या आदेशाने सुरू करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजक सुवर्ण पॅलेस ज्वेलर्सचे मालक सरदार मल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चंद्रकला खैरनार, श्यामल अग्रवाल, माधुरी पाटील आदी सर्वजण उपस्थित होते.
आज मला बोलवून आणि जे मला प गुढीपाडव्याच्या हिशोबाने जे काम दाखवलं, अतिशय मला चांगलं वाटलं. आणि दुसरे जे महिलांना जे वर्क भेटायला पाहिजे ते पण भेटायला पाहिजे की त्या त्यांच्याशी गरीब महिलांचा निवारण होत असतो. आणि याच्यापूर्वी माझी इच्छा आहे की हे कार्यक्रम पुढे वाढवावा आणि अतिशय चांगलं व्हावं.
नमस्कार, मी प्रभा परदेशी. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही भारतीय मानव कल्याण महासमितीच्या वतीने आणि इंदिरा महिला मंडळ संचलित आर आर परदेशी प्राथमिक शाळेच्या वतीने शिवण क्लासचा अभ्यासक्रम चालू केलेला आहे, जेणेकरून महिलांना रोजगार भेटावा हा आमचा उद्देश आहे. शहरी भागाच्या असो किंवा ग्रामीण भागाच्या असो, आज आपल्या धुळे शहरात महिलांना कामाची खूप नितांत गरज आहे. तो उद्देश आम्ही समोर ठेवून आम्ही असा विचार केला की महिलांना इथे शिवण क्लास ज्या करतील तर इकडे तिकडे न जाता त्या रोज हजार दोनशे पाचशे रुपये कमवतील आणि त्या कामासाठी आम्हाला मोठं मोलाचं सहकार्य सरदारजी चौधरी सरांनी जे केलेलं आहे त्यांचे पण आम्ही आमच्या संस्थेतर्फे आणि सर्व महिलांतर्फे त्यांचे आम्ही हृदयापासून आभार मानतो. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्त सर्व भारतवासियांना आणि आमच्या महाराष्ट्राच्या सर्व लोकांना.